रामराम शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागात जर अतिवृष्टी झाली असेल तर आपल्याला सोयाबीनचा विमा मिळवण्यासाठी बहात्तर तासाच्या आत कंपनीला कळवणे हे गरजेचं असतं. त्यासाठी आजच्या व्हिडिओत आपण पाहूयात की कंपनीला नेमकं क्लेम कसं करायचं पीक विम्यासाठी. तर मित्रांनो, त्यासाठी सर्वात आधी आपल्याला लागतं ते म्हणजे क्रॉप इन्शुरन्स हे नावाचं ॲप. तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला हे क्रॉप इन्शुरन्स ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं प्ले स्टोअरहून सर्वात पहिलं. त्यानंतर मित्रांनो आपल्याला हे ॲप उघडल्यानंतर कंटिन्यू ॲज अ गेस्टवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला क्रॉप लॉस जे दिसतंय त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला क्रॉप लॉस इमिटेशन ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. यावर मित्रांनो तोच मोबाईल नंबर टाका जो आपल्या आपण फॉर्म भरते वेळेस दिलेला आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला एक ओ टी पी येईल. तर मित्रांनो तो ओ टी पी आपल्याला इथं टाकायचा आहे. मित्रांनो ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला असं समोर दिसेल सीझन. त्यानंतर आपल्याला त्या सीझनमध्ये खरीप सीझन निवडायचं आहे, वर्ष निवडायचं आहे दोन हजार चोवीस, स्कीम निवडायची प्रधानमंत्री फसल बीमा योजना. त्यानंतर आपल्याला निवडायचं आहे राज्य महाराष्ट्र. त्यानंतर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं सिलेक्ट करायचं आहे सी एस सी केंद्र. त्यानंतर आपल्याला पॉलिसी नंबर आहे का हे ऑप्शनवर सिलेक्ट करायचं आहे. तर त्यानंतर तिथं आपल्याला पॉलिसी नंबर टाकायचा. मित्रांनो पॉलिसी नंबर जो आपण विमा भरल्यानंतर आपल्याला जो रिसिप्ट येते त्यावर रिसिप्ट नंबर म्हणून जो आहे त्यालाच पॉलिसी नंबर असं म्हणतात. त्यानंतर डन करायचे. त्यानंतर आपल्याला पॉलिसी नंबरला सिलेक्ट केल्यानंतर आपले डिटेल्स खाली येतील. त्यानंतर इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला टाईप ऑफ इन्सिडन्स विचारेल, त्यावर आपल्याला एक्सेस रेनफॉल करायचं आहे. डेट ऑफ इन्सिडन्समध्ये आपल्याला ज्या दिवशी पाऊस झाला त्या दिवशीची डेट टाकायची. खाली आपल्याला स्टँडिंग क्रॉप सिलेक्ट करायचं आहे. पर्सेंटेजमध्ये जितकं पर्सेंटेज आपला लॉस झालेला आहे तितकं पर्सेंटेज टाकायचं आहे. त्यानंतर रिमार्कमध्ये वॉटर लॉजिंग किंवा एक्सेस रेनफॉल जे काही असेल आपली रिमार्क ते टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी विचारेल, तिथं आपल्याला सर्वात पहिले एक फोटो घ्यायची. मित्रांनो फोटो अपलोड केल्यानंतर त्याखाली आपल्याला परत एक व्हिडिओ अपलोड करायचा आहे.
मित्रांनो, व्हिडिओ अपलोड केल्यानंतर खालचे डिटेल्स बघून आपण सबमिट करायचे. तर मित्रांनो, सबमिट केल्यानंतर आपल्याला क्रॉप लॉस रिपोर्टेड सक्सेसफुली असं दाखवेल आणि त्याच्या खाली आपल्याला डॉकेट I D मिळेल. ती डॉकेट I D आपल्याला जपून ठेवायची आणि आपल्याला एक मॅसेज पण येईल, त्या प त्या त्यातसुद्धा संपूर्ण डिटेल्स असतील. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण क्रॉप लॉस रिपोर्ट करू शकता. धन्यवाद.